पहले लड़े थे गोरो से, अब लड़ेंगे चोरो से, काँग्रेसचा तीव्र निषेध. जळगाव जामोद तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने केरळ भाजप प्रवक्ते पिंटू महादेवन यांनी केलेल्या आक्षेपार्ह व मनुवादी वक्तव्याचा निषेध करण्यात आला. महादेवन यांनी इलेक्ट्रॉनिक मीडिया डिबेटमध्ये काँग्रेस नेते व लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधींना छातीत गोळ्या घालण्याची धमकी दिल्याचा प्रकार उघड झाल्यानंतर काँग्रेसने तीव्र रोष व्यक्त केला. काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी म्हटले की हा प्रकार केवळ राहुल गांधीवर दिलेली धमकी नसून संपूर्ण भारतीय लोकशाही व्यवस्थेवर केलेला हल्ला आहे. महात्मा गांधींनी गरीब, वंचित व शोषितांना सोबत घेऊन देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. त्याच मार्गावर चालत राहुल गांधी शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार, महिला यांच्यावर होत असलेल्या अन्यायाविरोधात सातत्याने आवाज उठवत आहे. त्यामुळे अशा धमक्या लोकशाहीला काळीमा फासणाऱ्या आणि घृणास्पद असल्याचे ते म्हणाले. नेत्यांनी नमूद केले की महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांना मनुवादी विचारसरणीच्या लोकांनी संपवले. आता राहुल गांधी यांच्यावरही षडयंत्र होत असल्याची शंका निर्माण होत आहे. अशा विचारसरणीला लोकशाहीत जागा नसल्याचे काँग्रेसने स्पष्ट केले. या पार्श्वभूमीवर काँग्रेसने भारताचे गृहमंत्री यांच्याकडे कठोर कारवाईची मागणी केली. पहले लड़े थे गोरो से, अब लड़ेंगे चोरो से या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. यावेळी काँग्रेस नेते व कार्यकर्त्यांमध्ये डॉक्टर स्वातीताई वाकेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, ॲडव्होकेट ज्योतिताई ढोकणे, अविनाश उमरकर, ॲडव्होकेट भाऊराव भालेराव, अर्जुन घोलप, प्रमोद पाटील, राजीव घुटे, समाधान दामधर, प्रवीण भोपळे, विनोद धनदर, विष्णुभाऊ इंगळे, सुरेश वानखडे, महेंद्र बोडखे, निशिकांत देशमुख, आसिक इक्बाल, सय्यद अफरोज, राहुल वाघ, जुनेद शेख, एजाज शहा, प्रभुदास बोंबटकर, दिनेश काटकर, अब्दुल राजीक, देविदास सावरकर, सुनील काकडे, मयूर राऊत, सुनील कळसकार, अनिल तायडे, हुसेन राही, अनिल इंगळे, रतन इंगळे, अनंत झालटे, प्रमोद तितरे, अशोक साबे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेसने या घटनेचा निषेध नोंदवत केंद्र सरकारने तातडीने कारवाई करावी अशी ठाम मागणी केली. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, जळगाव जामोद.
केरळच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्यांनी, त्याचं नाव आहे पिंटू महादेवन, यांनी जे या देशाचे विरोधी पक्षनेते सन्माननीय खासदार राहुलजी गांधी यांच्या बाबतीत जे राहुल गांधीवर गोळ्या गोळ्या झाडल्या पाहिजे अशा प्रकारचं वक्तव्य जे केलं, त्याचा सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाची आणि आर एस एसची नीती आहे त्याच पद्धतीनं त्याची बोलीभाषा त्या ठिकाणी आपल्या सर्वांना जाणवत असेल, त्याच पद्धतीची त्यांची भाषा आहे. हीच भारतीय जनता पक्षाची खरी खरा चेहरा आहे. आणि म्हणून अशा या भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसच्या वृत्तीचा या ठिकाणी जळगाव जामोद तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं जाहीर धिक्कार या ठिकाणी करतो. आणि त्या प्रवक्त्यांना आम्ही सांगेल की कॅमेऱ्यासमोर बोलून काही उपयोग नाही, तू जर समोर जर दिसला तर निश्चितपणे तुझा हिशोब या ठिकाणी काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी हिशोब चुकता करील. दहा लोकांच्या घराण्यामध्ये फक्त टीव्हीच्या समोर काही वक्त बेताल वक्तव्य करायचं आणि लोकांमध्ये एक वेगळी बातमी निर्माण करण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सर्वच म्हणजे गावापासून पातळीपासून तर देश पातळीपर्यंत सर्व वाचाळवीर त्या ठिकाणी करून राहिलेला, या सर्व वाचाळवीरांचा आम्ही या ठिकाणी धिक्कार करतो. आणि परत अशा पद्धतीचं वक्तव्य जर या ठिकाणी कोणी केलं असेल करेल तर त्याला निश्चित रूपाने त्याची जागा आम्ही या ठिकाणी दाखवू, एवढंच काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी मी सांगतो.